कोल्हापुरात पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट ॲक्शन मोडवर आला आहे. काल शासकीय विश्रामगृह येथे दक्षिण विधानसभा ग्रामीण व करवीर विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यामध्ये गावागावांमध्ये जाऊन बैठका घेण्याचे नियोजन करण्यात आले. तसेच येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांनी आत्तापासूनच बी एल ए गटप्रमुख आणि पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी निवडणुकीच्या कामाला लागण्याच्या सूचना यावेळी दिल्या आहेत. त्यावेळी बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते आणि कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी त्याग, सेवानिष्ठ, कष्ट आणि समर्पण म्हणजेच शिवसेना आहे, त्यामुळे पराभवाने खचून जाऊन चालणार नाही. उलट भविष्यात होणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सरपंच पदांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जोमाने उभारी घेऊया, असे आवाहन त्यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना केलं आहे. तसेच स्वार्थापोटी सत्तेत येण्यासाठी हिंदुत्वाचा खोटा बुरखा घालून तसेच केंद्रीय यंत्रणेच्या चुकीचा वापर करून सत्तेवर आलेल्या ढोंगी भाजप सरकारला धडा शिकवण्याचा निर्धारही या बैठकीत करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.